DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या तसेच शिवसेना उपशहर संघटिका रुपाली परशुराम आल्हाट यांच्या वतीनं आज वुड्स विले फेस्टू या चौकात सतत जाणाऱ्या लाईटला कंटाळून महावितरणाच्या विरोधात जन आक्रोश आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनावेळी महावितरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सत्ताधाऱ्यांकडून अधिकाऱ्यांची गळचेपी होत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. भोसरी विधानसभेत सत्ताधाऱ्यांकडून कामं झाली नसल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. सत्ताधाऱ्यांना ज्या भागातून मतदान पडत नाही तिथला विकास करत नसल्याचा आरोप सुलभा उबाळे यांनी केलाय. मोशी परिसरात बोगस फेडरेशनचा अध्यक्ष म्हणून एक व्यक्ती फिरत असल्याचा आरोप सुलभा उबाळे यांनी केलाय. तसेच या आंदोलनात सत्ताधाऱ्यांवर तसेच महावितरणाच्या विरोधात जोरदार घोषणा करत निषेध व्यक्त केलाय. जन आक्रोश आंदोलनात भोसरी विधानसभेतील शरद पवार गटातील तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील स्थानिक नेत्यांसह मोशी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या आंदोलनावेळी महावितरण कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. अधिकाऱ्यांनी आंदोलनावेळी असे म्हटलं आहे की तुमचे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडू असं आश्वासन नागरिकांना दिलं. महावितरण अधिकाऱ्यांना नागरिकांनी सतत जाणाऱ्या लाईटच्या प्रश्नावर प्रश्न विचारून धारेवरती धरलाय. अधिकाऱ्यांनी नागरिकांना विश्वासात घेत तुमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल असा विश्वास दाखवलाय. जन आक्रोश आंदोलनात नागरिक मोठ्या संख्येनं आपल्या समस्या घेऊन अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आंदोलनात सहभागी झाले होते. हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपशहर संघटिका रुपाली परशुराम आल्हाट यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलंय.
नमस्कार. आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलं. या आंदोलनासाठी शिवसेनेच्या आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ असतील, राष्ट्रवादीचे माननीय अजितभाऊ गव्हाणे असतील आणि महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि सोसायटीतील सर्व नागरिक या ठिकाणी आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारण खरं तर त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागतं रोज, त्याच्यामुळे ते वैतागलेले आहेत अक्षरशः. त्यांना रोजचा डिझेलचा खर्च 4-5 हजार एवढा येतो. खरं तर एवढा 2-2 3-3 तास लाईट जाते, कोण सहन करेल? नाही कोण सहन करू शकत. कारण हे नागरिक वेळच्या वेळी लाईट बिल भरतात, पाणीपट्टी भरतात, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करतात, का तर आपल्याला सुविधा मिळण्यासाठी. पण त्या बदल्यात त्यांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मिळत नाही आणि त्यामुळे नागरिक अगदी त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचा आवाज कुठेतरी प्रशासनाला ऐकायला जावा यासाठी आम्ही या ठिकाणी जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व सोसायटीधारक, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी MSCBचे अधिकारीसुद्धा सर्व उपस्थित होते. त्या अधिकाऱ्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे, 2 महिन्याच्या आत आम्ही हा तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सोडू. जर 2 महिन्याच्या आत हा प्रॉब्लेम नाही सुटला तर आम्ही याच्यापेक्षाही मोठं धडक मोर्चा आम्ही महावितरणाच्या ऑफिसवरती घेऊन जाऊ.
अनेक तुमच्या बोलण्यामधून वेगवेगळे प्रश्न आले की काही फेडरेशनचे अधिकारी, ते काही दलाल आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वसुली करण्याचं काम करतायत, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचे.
पिंपरी चिंचवड शहराला स्मार्ट सिटी म्हणून आपण संबोधतोय आणि या स्मार्ट सिटीमध्ये लाईट रोज जाती यासाठी आंदोलन करावं लागणं हे पिंपरी चिंचवडच्या सत्ताधाऱ्यांसाठी अत्यंत शर्मेची बाब आहे. आपण जेव्हा या ठिकाणी बिल्डर्सला बांधकाम परवानगी देतो आणि इथं हजारो फ्लॅट्स निर्माण होतात आणि ते फ्लॅट्स निर्माण होत असताना आपली नैतिक जबाबदारी, प्राथमिक जबाबदारी आहे त्यांना लाईट, पाणी या ठिकाणी मिळायला पाहिजे, चांगले रस्ते मिळायला पाहिजेत, खेळाच्या फिरण्याच्या सुविधा मिळायला पाहिजेत. पण तसं होताना दिसत नाही. या शहराची अशी दुर्दशा झालेली आहे की आमदार बोले आणि अधिकारी हले अशा प्रकारचे या ठिकाणी सगळे लोक वागतायत. म्हणजे ते प्रशासनामध्ये पोलीस प्रशासन असो, महावितरण अधिकारी असो, महानगरपालिका असो किंवा अन्य कुठलंही शासकीय प्रशासन असो, पूर्णपणे त्यांच्याकडे गुलाम असल्यासारखी कामं होत आहेत. आपण ज्या ज्या सोसायट्या नव्याने निर्माण झाल्यात, ज्या ज्या होत आहेत त्यांच्या अडचणी तर अजून पुढे येतातच आहेत, परंतु ह्या शिवरस्त्याची ही सोसायटी वुड्सविले ही 10 वर्षापूर्वीची सोसायटी आहे, तरी त्यांना जर लाईटचा प्रॉब्लेम येत असेल तर हे अत्यंत खेदजनक आहे. आज यांची कामाची स्टाईल अशी आहे की जी सोसायटी होती त्या सोसायटीत लोकं जायला, घरात राहायला जायच्या आधी त्यांचा मतदाराचा फॉर्म भरतात, का तर त्यांनी त्यांचं सभासद व्हावं. एवढं हॅमरिंग आहे नागरिकांवरती, त्या सोसायटी धारकांवरती. ते तिथं गेल्यानंतर त्यांचा लगेच ग्रुप करायचा, व्हॉट्सअप ग्रुप करायचा, त्यांच्यावर एवढं हॅमरिंग की आम्हीच तुमचं सगळं करतोय, आम्ही तुमचे मसीहा आहोत, आम्ही तुमच्यासाठी सगळं काही करणार आहोत. नंतर फेडरेशन करायचं, सोसायटीचे चेअरमन करायचे, फेडरेशन केल्यानंतर त्याचे अधिकारी घालायचे, सोसायटीच्या चेअरमनला बाहेर पार्ट्यांना न्यायचं, फार्म हाऊसला न्यायचं, त्यांना एका प्रेशर खाली ठेवायचं. आणि प्रत्येकजण सर्वसामान्य लोक आहेत, बाहेर गावावरून आलेली लोकं आहेत ही, यांना स्वतःचं काम बरं आणि ते बरं. पण अनेक लोकांना यांनी अनेक व्यसनं पण लावली आहेत त्या माध्यमातून बाहेर जायचं. आणि फेडरेशनचे काही अधिकारी ते कोणते आहेत मला नाव पण आठवना त्यांचं, त्यांना असं सोडलंय की प्रत्येक चेअरमनच्या तिथं जायचं, दुसऱ्या पक्षाचा एकही माणूस आतमध्ये आला नाही पाहिजे अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे सोसायटीच्या नागरिकांना कुणी इंटरप्ट केलं नाही पाहिजे, इंटरॅक्शन झालं नाही पाहिजे, हे आम्ही मोडून काढू. हे काही बिहार नाही, हे काही इथं लोकशाही चालते आणि इथं आम्ही शिवसेनेचे लोक अजून आहोत. जर कोणत्या नागरिकांना अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आडोकाठी होत असेल, आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती मार्ग काढू. आणि कोण जे असे करतायत त्यांनी पण सावध राहायचं. जर असं चुकीचे कामं करत असतील तर आम्ही त्यांनाही टप्प्यात आल्यानंतर सोडणार नाही आहोत. कारण आज लोकांच्या ज्या समस्या, तुम्ही बघा की टँकरनी पाणी, आज हे लोकांनी एवढं करोडो रुपयांचे फ्लॅट घेतलेत, पुन्हा त्यांनी टँकरला पैसे द्यायचे, लाईट जाती म्हणून आता एकाने सांगितलं की 15 ते 16 हजार रुपये महिन्याला डिझेलला जात आहेत, म्हणजे ही त्यांची पिळवणूक आहे. अशा प्रकारचं जर तुम्ही त्यांच्याकडे मतं मागायला कुठल्या तोंडाने आपण जात आहे? आज ज्या बिल्डरनी यांना हप्ते दिले नाहीत किंवा ज्या बिल्डरनी यांना पार्टनरशिप दिली नाही त्या बिल्डरच्या परिसरामध्ये अशा प्रकारचं वातावरण ते करून ठेवतात, त्या बिल्डरचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही जर या भोसरी विधानसभेचा सारासार जर सारांश घेतला तर आपल्याला अशा प्रकारच्या काही घटना दिसतील आणि जे बिल्डरांच्या जवळचे आहेत किंवा काय त्यांना महानगरपालिकेच्या सुखसुविधा त्यांना त्यांनी जाऊन दारामध्ये दिलेल्या आहेत, अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी निदर्शनास येते. तर येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सिंग साहेबांशी बोललो, देवकर साहेबांशी बोललो, त्यांनी आम्हाला 2 महिन्याचा टाईम दिला आहे. त्या 2 महिन्याच्या काळामध्ये इथे हे होईल आणि नाही झालं तर आम्ही आमच्या स्टाईलनी, शिवसेना स्टाईलनी त्यांना याचं उत्तर निश्चितपणे देणार आहोत.
फेडरेशनच्या जे अध्यक्ष.
यांना ते म्हणजे धमकी द्यायची किंवा ते धमकी कुणाला सांगायची ह्याचं सुद्धा ज्ञान नाही आहे. प्रत्येकजण फक्त आता IT वाले असतील तर शनिवार रविवार त्यांना सुट्ट्या आहेत, ते शनिवार रविवार स्वतःचं आयुष्य जगतात आणि मध्यंतरी जे काही लागतील त्यांच्या बायका घरात असतील, त्यांचे आईवडील घरात असतील, त्यांना काय जे लागेल तर हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही तुमचे सर्वसर्व आहोत. फेडरेशनचं जे काही कोणी काम करतंय त्यांचा दाखवण्याचा हेतू असा आहे की तुम्ही फक्त यांच्याकडे सत्ताधाऱ्यांकडेच जायचं, दुसऱ्यांकडे गेलं तर तुमची कामं होणार नाही किंवा होणारी कामं आम्ही थांबवू किंवा चेअरमन लोकांना मटणाच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या देऊन त्यांनी या सोसायटीचा स्वतः मालकी घेतल्यासारखं प्रकरण वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळे आमचं त्यांना आव्हान आहे, असं जर चुकीची कामं करत असाल आणि आमच्या कुठं टप्प्यात आला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.